नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे नंदिनी रूममध्ये येतच तिला गजरे दिसतच, त्यानंतर लगेचच तिच्यासमोर जीवा येतो. तेवढ्यात ती काही बोलणार इतक्यातच तिथे रम्या येते आणि काय रे हे तुझं अक्षर आहे ना असं म्हणून त्यांनी लिहिलेली चिठ्ठी रम्याला सापडते. तर तेव्हा मात्र आता जीवाच्या लक्षात येतं पुढे तो काही बोलणार, तर तेवढ्यातच तिथे मानिनी पण येते आणि दुसरी चिठ्ठी तिला सापडलेली असते. त्यामुळे आता जीवाच्या लक्षात येतं की नंदिनी इथे चिठ्ठी न वाचताच आलेली आहे. दुसरीकडे मात्र आता अबोला असं लिहिलेलं असतं त्याच्यात, त्यामुळे आता लगेचच रम्या म्हणते की तुमच्या दोघांमध्ये काही भांडण वगैरे तर झालेलं नाही ना, म्हणजे यामध्ये असं लिहिलं आहे म्हणून म्हटलं. तर तेव्हा दोघेही म्हणतात की नाही नाही आमच्यात कशाला भांडणं होईल. तर त्यावर आता नंदिनी म्हणते एक गजरा आणला असं तरी ठीक होतं, एवढे कशाला आणायचे, आणि आता ठीक आहे वाया जाऊ नये म्हणून ती आता मानिनी आणि रम्याला गजरा देते. तेव्हा मानिनी नकार देते, तुझ्या नवऱ्याने आणला ना तूच ठेव, परंतु नंदिनी ऐकत नाही आणि त्या दोघींना पण गजरे देते. त्यानंतर मात्र नंदिनी म्हणते मी आलेच जरा, आणि असं म्हणून ती तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता मानिनी जीवाला म्हणते हे तर असं एकदम तर तुझ्या बाबांवर गेला आहे रोमॅन्टिक वगैरे, बरं चल आता भूक वगैरे लागली का नाही असं म्हणून ती जीवाला खाली घेऊन जाते. तर दुसरीकडे रम्या मात्र त्या गजऱ्याकडे आणि चिठ्ठीकडे बघत बसत विचार करू लागते की नक्कीच काहीतरी घडलेलं आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की काव्याने आज खास स्वयंपाक पण केलेला असतो आणि श्रीखंड सुद्धा, आणि ती आता पार्थला विचारू लागते की कसं वाटलं आजचं श्रीखंड खाऊन तुम्हाला काव्याच्या हातचं. तर तेव्हा आता लगेचच दुखावलेला पार्थ उठतो आणि खूप पाणी पितो आणि म्हणतो की आजपेक्षा कडू श्रीखंड मी आधी कधीच खाल्लं नव्हतं. हे ऐकून काव्या पुन्हा दुखावते. तर दुसरीकडे मात्र गजरा काढून नंदिनी जीवाच्या हातात देते आणि हे बालिशपणा करणं बंद करा, यामुळे तुम्हाला काय वाटतं हे सगळं नीट होईल का, आणि हात जोडते आणि म्हणते की आता मला यातून मोकळं करा. इकडे मात्र जीवालाही खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे मात्र आता नंदिनी सांगू लागते की आता फक्त 6 दिवस उरले आहे. तर पार्थ सुद्धा काव्याला तीच आठवण करून देतो की सही करण्यासाठी फक्त 6 दिवस आता बाकी आहे. हे ऐकून आता काव्या आणि जीवाच्या पायाखालची जमीनच सरकते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.